सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मामा शेळ्यांना सोडायला लागलेत. रोज मामा लवकरच सोडतात, सकाळी 8-9 वाजेपर्यंत लगेच सोडतात. आणि ह्यांना आता सवय लागली. काल थोडीशी भेंडी तिथं ठेवली होती आत्यानी, तर तिकडेच निघालेत. काय नाचले सगळे, कागद फाडला, मल्चिंग फाडले. आता खरबुजं मोठी झाले तर ही त्यातच जाणार आहेत हिरवं दिसलं की. हे बघा, असे दोघे दोघींना आम्हाला थांबावं लागतं. माझा जीव गुंतलेला असतो त्या झाडामध्ये, ते झाड खातात ते तिकडे चालले की. आज मामा बादली, म्हणजे तिकडे पाणी पण आहे जिकडे नवीन ठिकाणी घेऊन जाणार तिकडे, म्हणून बादली पण सोबत घेऊन चाललेत. आणि त्यांचं जेवण पण सोबत दिले, 2 भाकरी, छान शेंगदाणे चटणी असं आत्याने बनवून दिलेलं. कारण वेळ होतं, मग उन्हाचं विनाकारण उपाशी राहावं लागतं. मग थोडा वेळ जास्त जरी चरायला सोडल्या तरी चालतंय, म्हणून मामा आज गेलेत जेवण घेऊन. आणि तिकडे आमच्या गणेशचं चालू आहे खोदकाम. आणि ही 2 पिल्लं काही जात नाहीत, आता ह्यांना पण पाठवायचं आहे. हे बघा, बिचारे 2 राहतात. आणि त्यांच्यामधलं जे तांबड्या कलरचं पिल्लू आहे का, ते गेले आईसोबत, ते आता छान जायला लागले. हे दोघं पण खातात, मी ह्यांना शिवरी आणून घरी ठेवत असते. आणि गणेशचं चालू आहे विनाकारणची एनर्जी वाया घालवायचं खोदकाम. कोंबड्या पण तिकडे चिंचेच्या झाडाखाली बसल्यात. आणि हे बघा किती पळतात, इतके पळतात सोडल्या सोडल्या, किती लांब गेलेत बघा पळत पळत. तिकडे हरभरा होता आधी, मग तिथं ते आहे त्यांना थोडंसं खायला. आणि आत्याने सुरुवात केली भाकरीला. काय केलं, मामांना 2 आधी करून दिल्या, मग शेंगदाणे वगैरे भाजून घेतले. आणि आम्हा दोघींसाठी छान चहा ठेवलेला आहे आत्यांनी. तर तुम्ही सगळेजण म्हणत असाल आत्यांनाच सगळं कामं असतात, पण तसं काय नाही. इकडे मी घेवडा जाऊन घेऊन आले, घेवड्याच्या शेंगा खाली घेवड्यात जाऊन म्हटलं चला आहे तर घेवड्याच्या शेंगांची भाजी बनवावी. आम्हाला द्यायचे भेंडी तोडायला दोघींना. मग मी बाकीची कामं उरकत असते, कपडे, देवपूजा, भरपूर कामं असतात, कामाला काही कमी नाही. दोघींसाठी छान असा चहा झालेला आहे. तर आम्ही आता शेळीच्या दुधात चहा करतोय, कारण गाय आता दूध द्यायची बंद झाली आहे. आणि सगळ्यांना आत्याने काय केलं, पीठ मळलं आणि एक चपाती बनवली. चपात्या नव्हत्या रात्रीच्या, मग आमची सोना वगैरे सगळे निवांत चपाती खाऊन बसलेले आहेत. तर मी आता काय करते, चहा घेते की घेवड्याच्या शेंगा निवडून घेवड्याची भाजी करते. आणि इकडे पीठ असं छान आत्याने भिजवून ठेवले. नवीन जे गहू होते रानातले ते आता आम्ही दळून आणलेत. खूप छान चपात्या होत्यात त्याच्या. शेंगा पण कोवळ्या कोवळ्या खूप छान आहेत आणि किडक्या पण नाही आहेत. म्हटलं चला घेवड्याच्या शेंगाची बरेच दिवस झालं भाजी बनवली नाही, 15 दिवस होऊन गेले घेवडा तोडून, काय भाजी बनवलीच नव्हती. म्हणून म्हटलं चला मीच जाऊन आणते. आणि आम्हाला त्याच्यात भेंडी तोडायला पटपट काम उरकून आता आम्ही जाणार आहे भेंडी तोडायला, कारण मावशा नाही आहेत, आम्ही दोघीच असल्यामुळे उशीर होणार आहे. आमच्या घराच्या मागे ना 2 पपईची झाडं आहेत, खूप उंच गेली आहेत आणि इतक्या पपया मोठ्या मोठ्या त्याला आलेल्या आहेत. आणि आमचे ससे भाऊ ना थोडंसं जाऊ का नको विचार करतायत उन्हात, ऊन बघतायत किती येते. आत्याने आमच्या दोघीचा डबा इकडे छान घेतलेला आहे भरून. आम्ही जाणार आहे भेंडी तोडायला, मग तिकडे जेवण करणार, थोडीशी तोडणार आधी आणि मग जेवण करणार. मग म्हटलं चला पपई खाऊन जावे छान अशी, इतकी गोड पपई आहे, खूप गोड आहे. हे बघा मस्त पिवळी पिवळी झालेली आहे. 2-3 दिवस ठेवली, अजून 2 पपई आहेत.
रामफळ, पपई असं छान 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 गावाला ताजी ताजी फळं खायला असतात. आता ह्याच्या बिया मी काय करणार, सालं सगळी आम्ही शेळ्यांना चारतो आणि बिया मी परत मागे टाकून देणार, म्हणजे पावसाळ्यात त्या बिया उगवतात. तर मग म्हटलं चला पपई खाऊन जाऊयात. परत ऊन खूप होतं आहे, कारण किती जरी ठरवलं लवकर जायचं उन्हाच्या आधी, पण काय घरातली कामं उरकत नाहीत आणि उशीर होतोच. ऊन झालंच आम्हा दोघींना जायला तोडायला, भर उन्हातच गेलो आम्ही तोडायला. काय करायचं जाऊ द्या. पहिलं काय व्हायचं, आम्ही गावाला आलो ना की खूप ऊन आहे म्हणून जास्त दिवस आम्ही राहत नसायचो गावाला. हे बघा इकडे अर्धं पोतं झाले आणि एक पोतं तिकडे. आम्ही काय केलं, निम्मं निम्मं केलं आणि मग भेंडी तोडली. इथे एक आहे टॅमॅटोचं झाड, त्याची ना त्याला पाणी मिळत नाही, त्याच्यामुळे त्याची फुलं जळत आहेत आणि टॅमॅटो पण अशी थोडीशी सुकून चालली. आणि तिकडे दुसरीकडे एक झाड आहे, ते मी पुढच्या वेळी दाखवेन तुम्हाला. ते खालच्या बाजूला असल्यामुळे जरा लांब आहे, त्याला खूप टॅमॅटो लागलेत. त्याला आता हे केलं आहे आम्ही, बांधलं आहे असं चार बाजूनी बांबू हे करून ह्यांना मी बांधायला लावले, कारण ते खालीच पडतंय सारखं. ओझं झाल्यामुळं ते झाड असं सारखं खाली पडतंय, म्हणून टॅमॅटो लवकरच येतील. हिरव्या टॅमॅटोची चटणी तर खूप छान होते. तर गंमत काय व्हायची, गावाला आम्ही फक्त यात्रेला कामानिमित्त यायचो काय असेल तर. तर फक्त तेवढे दिवस आम्हाला इतकं जीवावर यायचं आणि आता उन्हात काम करावं लागतं, ह्याचं खूप नवल आहे. तर काय जसं वेळ येईन तसं दिवसाला तोंड तर द्यावंच लागतं. आणि सगळ्यात आमच्या जर सुखी कोण असेल तर आमची मांजरं आणि आमचा काळ्या. तर काळ्या कसं आहे, आमचा काळ्या घर नाही राखत, आमच्या मागे आमच्या बॉडीगार्डसारखा असतो. आम्ही दोघी जिथे म्हणजे कोणीही आमच्या घरातलं कोणीही असू द्या, मामा असतील, हे असतील किंवा गणेश, आम्ही तिकडे काळ्या आलेला असतो. चिखलात कुठेतरी लोळलाय काळ्या आज. आणि काळ्या म्हणले की वेगवेगळे आवाज काढून नाटकी करतो काळ्या. तर कडवळ पण असं एवढं छान झालेलं आहे, खूप छान झाले कडवळ, भुईमुग. तर आता इकडेच आणून ठेवलं सगळं सामान. आम्ही काय केलं, जेवण केलं दुपारी, थोडंसं भेंडी तोडली, जेवण केलं आणि परत तोडायला सुरुवात केली. तर चला म्हणलं जाता जाता काकडीमध्ये पण जावं, बघूया काकडी केवढी झाली आहे ती. थोडीशी राहिली तोडायची, तेवढी तोडून घेऊन जायचं घरी. मग भेंडी निवडायची, भरायची, अशी भरपूर सारी कामं आहेत. म्हणलं चला जात जाता परत इकडे भेंडी तोडायलाच यावं लागतं, वेळ भेटत नाही मध्ये यायला. म्हणून म्हटलं चला काकडीत पण जाऊन बघावं. तर काकडी छान 3-4 पानावर आलेली. तर काकडीला पण लवकरच खालून खत सोडायचं आहे, म्हणजे काकडी पटपट मोठी होईल. आणि काकडीला काही मल्चिंग केलेलं नाही आहे. काय होतं, खूप खर्च होतो मल्चिंग हे ते म्हणलं की वेळ जातो. मग पटकन भोत घातले, बिये ड्रीप अंतरली आणि बिया लावून काढल्या. आणि मध्ये काय झालं होतं, तुटाळ झाली असल्यामुळे म्हणजे काही बी उगवले नव्हते, म्हणून आम्ही रिटर्न एकदा लावलेले आहेत. मी आता अलीकडचंच तुम्हाला दाखवते, मला परत सगळीकडे बघून बघावं लागेल ते दुसऱ्यांदा लावलेले बी उगवलेत का नाहीत काकडीचे. तर हे बघा, लांबून तर छान हिरवीगार दिसतीये, म्हणजे बरीचशीच काकडी उगवलेली आहेत. तर तिकडे काय झालं आहे, थोडीशी लाकडं होती, मग आत्या गेल्यात लाकडं आणायला. मला म्हणलं मी तेवढी घेऊन येते, मग आपण जाऊया घरी. तर म्हटलं बघू काकडी कशी आली आहे ती. मी काय केलं, तिकडे घरी पण थोडीशी मिरचीमध्ये काकडी लावली, ती पण थोडी थोडी उगवलेली आहे. ती पण अशी एवढीच झाली आहे. पण ती काय होतं, तिला सारखं खरबुजाला खालून औषध असल्यामुळे, खत सोडत असल्यामुळे ती जरा जास्तच मोठी होत चालली. आणि इकडून भुईमुग बघा, त्या दिवशी जो आम्ही भुईमुग खुरपला तो किती छान दिसतोय बघा. रात्री मामाने याला पाणी दिलंय, तो हिरवा हिरवा गार मस्त दिसायला लागला, पूर्ण रानाचं झाकून गेले. आणि जो सगळ्यात आधी भुईमुग लावलेला आहे दोन ठिकाणी, त्याला छान अशा शेंगा लागलेल्या आहेत. अजून शेंगदाणे मोठे झाले नाही आहेत, पण शेंगा लागलेले आहेत, तो लवकर काढायला येईल, हा थोडा उशिरा काढायला येईल. काय झालं, थोडं आगमागं झाल्यामुळे गोंधळ झालेला आहे. तर मी आज तिकडे पण जाणार आहे, तो पण भुईमुग तुम्हाला दाखवेल. हे बघा, मीच बरेच दिवसांनी इकडे आले. जेव्हा खुरपला होता मावशींनी आम्ही खुरपला होता तेव्हा वेळेस मी इकडे आलते. मला खरं येत होतं इथे कारल्याचा वेल होता, मला तो बांधायचा होता म्हणून मी आले होते, पण कुठं कारल्याचा वेलच गायब झालेला आहे. आणि गवत भरपूर सारं बघायला भेटलं मला ह्याच्यामध्ये. पण आता हे गवत उपटून पण काढता येत नाही, आता असंच ठेवावं लागणार आहे. आणि इकडे तुरीचं रान नांगरून ठेवलेलं आहे. मग काय आत्याने अशी लाकडं गोळा केली, मग दिली मी आत्यांना उचलून. तुम्ही म्हणसाल की तू काय मागे फक्त रिकामीच चालली आहे का, तर नाही, मला घ्यायचं आहे भेंडीचं पोतं. त्याच्यामुळे आत्या बोलल्या की माझ्याकडे लाकडं दे, तू भेंडीचं पोतं घे, असं आमचं आहे. तर घरी गेल्यानंतर आम्ही दोघींनी मिळून भेंडी निवडली. तर आज काय जास्त भेंडी खराब नाही निघलेली. काय होतं, एक दिवस आड तोडली की भेंडी खराब निघत नाही, म्हणजे खराब म्हणजे काही निबर होत नाही, किडकी वगैरे काही भेंडी नाही आहे. म्हणजे थोडीफार निबर असते ती आम्ही शेळ्यांनाही करतो. तर आम्ही जवळजवळ 35 किलो दोघींनी मिळून भेंडी तोडली दुपारी 12:30च्या नंतर. एक तासभर आम्ही जेवणात असा आमचा गेला. तर एवढी भेंडी जाऊ द्या घरी बसून तेवढं तरी. तर ही भेंडी आता गोळा करून टाकायची शेळ्यांना, कारण काय होतं बाहेर राहिली की मग हे खूप गोंधळ करतात, मग काय तर तिकडंच जातील मल्चिंगकडं, काय काय गोंधळ करत असतात. तर कोंबड्यांना काय जायला जागा भेटत नाही, सगळ्याजणी गेले ते दोघंच राहिले, ते कोंबडा आणि एक कोंबडी राहिली, त्यांना जायला जागा हे नाही, गेट उघडून देते. पिल्लं सोडायची आहेत, धार काढून पिल्लं, मोठी पिल्लं सोडायची. आणि ही आमची पाड बघा किती छान वाटते. हिचं बोकडे सगळ्यात आधी हिला पहिल्यांदा बोकड झालेले दिवाळीमध्ये, इतकं मोठं झालं आणि मारते सगळ्यांना. सकाळी मी त्याला गहू ठेवत नव्हते तर मला मागून येऊन मारत होता झाडू मारताना, इतकं आगाऊ ते बोकड झालेले. आणि ही छोटी आहेत मागणं जी आहेत ती. आणि छान संध्याकाळचं गावाकडचं वातावरण बघा, मस्त अशी पाखरं ही ओरडत असतात. आता ही पण खरबुजं छान 3-4 पानावर आलेली आहेत, ही पण मोठी दिसायला लागली आहेत. तर चला, मला हे दोघंजण चाललेले आहेत भेंडी द्यायला, कारण गाडी आता 2-3 पिशव्यासाठी ह्या साईडला येत नाही, मग गावात जाऊन त्या पिशव्या द्याव्या लागतात. ते दोघंजण 3 पिशव्या घेऊन चाललेत गावामध्ये. भेंडीला पण काय एवढा खास भाव नाही आहे, 30 कधी 30ने जाती, कधी 36ने जाती, कधी काय काय विचारायचं नाही. आपण फक्त करत राहायचं, कष्ट करायचं, लवकर शरीराची वाट लावून घ्यायची. मग आत्याने आमच्या छान अशी भेंडी गोळा केली. आमच्या आत्याच्या पायात काय तर बहुतेक काटा घुसलाय, कारण चप्पल आत्याच्या लक्षात राहत नाही, जिथे सोडतात तिथेच सोडतात. आणि भेंडी गोळा करून टाकायची आता ही सगळी शेळ्यांना. मला जायचं आहे वैरागला, चला मला वेळ आहे तोपर्यंत जाऊन यावं. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या.